आता भाषणासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे तुम्ही मनानं शांत असले पाहिजे. म्हणून मी आल्यानंतर काय बोललो, दरवाजा बंद करा, तो लाईट नीट करा. का हे कुठंतरी तुमचं लक्ष विचलित करून घेणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या अगोदर बंद झाल्या पाहिजे. आणि तुमचं मन मला एका जागी स्थिर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. होत नसतं ते, पण प्रयत्न करायचा आहे. मन ओढ आहे ओढ आहे उभ्या पिकाचं ढोरं, किती हाकलं हाकलं फिर येतं पिकावर. मन पाकरू पाकरू काय सांगू त्याची मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आबाळात. आता इथं आहे तर लगेच कुठंतरी भटकणार आहे. आता मी कितीही जीव तोडून शिकू द्या, तुम्ही बस 15,000 20,000 दिलेत मला इथं, पण तरीसुद्धा त्या मनाला काही कळत नाही. आपण एवढी फीस भरली, आपण एका जागेवर थांबावं. ती इथं लेक्चर सुरू असल्यानंतर कुठंतरी जाणारच, तुमच्या गावाकडे जाणार, तुमच्या व्यवसायात जाणार. असं म्हणल्याबरोबर तुम्हाला सगळ्याला तुमचा व्यवसाय आठवला बघा, आठवला की नाही? बरं, हे मन एका जागी स्थिर असलं पाहिजे आणि त्यासाठी मोठमोठ्या शहरामध्ये मेडिटेशन सुरू केलं जातं. मेडिटेशन का घेतात? मनाला स्थिर करण्यासाठी. दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. बुद्धी आणि मन या दोन गोष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनातल्या महत्त्वाच्या आणि एक अविभाज्य घटक आहेत. आणि भाषणासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे ते मन, कारण भाषणाचा जन्म मुळात मनाच्या गाभाऱ्यात होतो. भाषण जन्माला कुठे येतं? मनात. भाषण कुठे जन्माला येतं? तर मनात जन्माला येतं. मनात जन्म घेणाऱ्या भाषणाला तुम्हाला रणात मांडता येत नाही, फक्त एवढी अडचण आहे. जन्माला येणारं भाषण हे मनातच जन्माला येतं. माझ्या मनात आहे, मी बोलणार आहे. मनात असेल तर तुम्ही बोलणार आहेत, मनातच नाही बोलणार काय? म्हणून भाषणाचा जन्म मनाच्या गाभाऱ्यात होतो आणि मनाच्या गाभाऱ्यातला जो विचार आहे तो तुम्हाला ओठावर मांडायचा आहे. त्याच्यासाठी तो चांगल्या पद्धतीनं कसा मांडता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे. माझ्या दृष्टीनं चांगला वक्ता कोण? पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता. मग आता इथं बोलताना 3 दिवस तळमळीनं पोट तिडकीनं बोलायचं, एवढं लक्षात ठेवा. बोलताना तुम्ही किती पाठांतरमध्ये येतं बोलण्यात, तुमच्याकडे किती साठा आहे, कुठला शब्दसमूह आहे, किती शब्द साठा आहे, किती ज्ञानाचा साठा आहे, यापेक्षा तुम्ही किती तळमळीनं बोलता हे जास्त महत्त्वाचं आहे. उदाहरण देऊन सांगतो, तुमच्याकडे किती ज्ञान आहे ते महत्त्वाचं नाही आहे, आहे ते ज्ञान तुम्ही किती तळमळीनं प्रकट करता ते महत्त्वाचं आहे. बऱ्याचशे लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की नाही, भाषणासाठी लय वाचन लागतो, लय ऐकलेलं लागतो, लय अभ्यास लागतो, तेच लोक भाषण करतेत, असं अजिबात नाही. मी सध्या तरी असेच वक्ते पाहतोय, अभ्यास नाही, बोलतेच चांगले. बरेचसे कीर्तनकार, बरेचसे प्रवचनकार, बरेचसे वक्ते, बरेचसे राजकीय लेखक, बरेचसे राजकीय लोक न अभ्यास करता सुद्धा प्रसिद्ध झालेत. पुन्हा रिपीट करतो, बरेचसे कीर्तनकार, बरेचसे वक्ते, बरेचसे राजकीय लोक न अभ्यास करता सुद्धा प्रसिद्ध झालेत. अभ्यास नाही आहे फारसा. आणि बरेचसे राजकीय लोक, बरेचसे कीर्तनकार, बरेचसे प्रवचनकार, बरेचसे व्याख्यानकार, बरेचसे इतिहासकार अभ्यास करून घरी बसलेत. ही वस्तुस्थिती आहे की नाही समाजामध्ये? म्हणजे आपल्याला आहे त्याची मांडणी चांगली करता आली पाहिजे, बस. आहे ते चांगलं मांडलं ना, बस. आहे ते चांगलं प्रकट करणे, प्रकटीकरण जमलं पाहिजे, सादरीकरण जमलं पाहिजे. आणि चांगलं सादरीकरण करण्यासाठी चांगली तयारी लागते आणि नेमकी तीच तयारी तुम्ही करत नाही. भाषण का जमत नाही? चांगलं भाषण का जमत नाही? तर चांगल्या भाषणाची तुम्ही चांगली तयारी केलीच नाही. भाषण जमत नाही असे किती लोक आहेत? सगळेच आहेत, काय विशेष नाही. जमत असतं तर माझ्याकडे तुम्ही आलाच नसतात. भाषण जमत नाही आपल्यापैकी सर्वजण आहेत. भाषण जमत नाही तर त्याचे कारण शोधलेत का? का जमत नाही? तुम्ही सरळ म्हणता नाही वाचन लागतं. वाचनाचा आणि भाषणाचा दुरूनही संबंध नाही. माझं वाक्य थोडं तुम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळं वाटेल. चांगलं बोलण्यासाठी, अभ्यासू व्याख्यान करण्यासाठी अभ्यास हवा आहे, पण वाचनच असेल तर बोलता येतं असं अजिबात नाही. तुम्हाला वक्ता कुठल्या प्रकारचा व्हायचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आज काही वक्ते अभ्यास काहीच नाही, फक्त व्यक्त होतात, प्रसिद्ध झाले.
व्यक्त व्हायचं आपल्याला. आपल्याकडं काय नाही याचा विचार करणं सोडून द्या, आपल्याकडं काय आहे याचा विचार करा. मी आत्ताचं उदाहरण सांगतो. ज्यांनी स्वतःकडं काय आहे ते जशाला तसं प्रकट केलं, मग ते वाकडं तिकडं कसंही असू द्यात, तो माणूस सक्सेस आहे. उदाहरणार्थ सांगू, सूरज चव्हाण कसंही असू द्या, प्रकट करायचंय. लोकांना आवडू नाही आवडू, ते लोकांचं तुम्ही नका टेन्शन घेऊ. लोक किती दलिंदर आहेत ते. आपल्याला चांगले दिवस आले तरी लोक तुम्हाला नावं ठेवणारच आहे, तुमचं चुकलं तरी लोक नावं ठेवणारच आहे, आणि तुम्ही किती पंडितही झाला तरी लोक तुम्हाला नावं ठेवणारच आहे. एक वर्ग मुळात असा असतोच, तो तुम्हाला नावं ठेवण्यासाठी बसलेला असतो. म्हणजे भगवंताला त्याचा जन्म त्याच्यासाठी घातलेला असतो. तुम्ही त्या लोकांचा विचार करणं सोडून द्या. लोकांचा विचार केला तर तुम्ही आयुष्यात कधी पुढे जाणार नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट, जसं आहे तसं व्यक्त व्हा. हे मी जे व्यक्त होतोय ते चांगलं नाही असा जो चुकीचा विचार तुम्ही करताय तो घातक आहे. तुम्ही जे बोलतात ते सगळं चांगलंच आहे, मला बोलायचं आहे. ते चांगलं असो नाही तर वाईट असो, मला बोलायचं आहे. सूरज चव्हाण व्यक्त झाला बिचारा, तो प्रसिद्ध झाला. मग साधं गणित लक्षात ठेवा, सिद्ध झाल्याशिवाय प्रसिद्ध होत नाही. तो जसा आहे तसा सिद्ध झाला. आधी सिद्ध व्हा, मग आपोआप प्रसिद्ध व्हाल. आपण सिद्धच होत नाही, प्रसिद्ध कधी होणार आहे? आणि किती दिवस वाट बघत बसणार आहे? माझा अभ्यास नाही, अभ्यास वाढल्यावर बोलायचंय. अभ्यास पूर्ण कधी होत नसतो. आणि माणसाला मी परिपूर्ण आहे असं आयुष्यात कधीच वाटत नसतं. मरेपर्यंत नाही वाटणार, मग बोलणार कधी? परिपूर्ण माणूस होत नसतो. आपल्यातल्या कमतरता, आपल्यातल्या उणीवा आपल्याला आयुष्यभर दिसतात, भेडसावतात, म्हणून आपण थांबायचं नाही.